yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तसेच पोलीस ठाण्यात गुरुवारी सकल हिंदू समाज बांधवांनी एकत्रित येऊन निवेदन दिले व तालुक्यातील परसाडे बुद्रुक येथील रहिवासी एका 22 वर्षीय तरुणाने सोशल नेटवर्कवर महापुरुषांच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट टाकली व मातृशक्तीचा त्याने अपमान केला आणि त्याच्या या पोस्टमुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा सदर तरुणाविरुद्ध देशद्रोही कृत्य केल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदरचे निवेदन गुरुवार दिनांक 18 september रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे यांच्याकडे तसेच yawal पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्याकडे सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर कुंदन फेगडे, उमेश फेगडे, हेमराज फेगडे, निलेश गढे, नितीन महाजन यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की नुकतेच सोशल नेटवर्कच्या एका साईटवर परसाडे तालुका yawal येथील रहिवासी साहिल तडवी या तरुणाने महापुरुषाच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट केली, त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या आहेत व मातृशक्तीचा अपमान झाला आहे. तेव्हा सदर पोस्ट टाकणाऱ्या तरुणाविरुद्ध देशद्रोही कृत्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष राहुल बारी, वीर येवले, गणेश कोल्हे, सुनील येवले, योगेश वाणी, पंकज येवले, विनोद येवले, हेमंत चौधरी, मुकेश कोळी, राहुल बारी, राजेश भोसले, सुनील गायकवाड, गणेश कुटे, हेमंत फेगडे, स्नेहल फिरके, अतुल बडगुजर, बबलू येवले, राहुल फेगडे, तुषार पाटील, चेतन फेगडे, सुनील बारी, प्रकाश pawar, सर्वेश फेगडेसह मोठ्या संख्येत सकल हिंदू समाज बांधवांची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
ॲक्च्युली त्याच्यात असं नाही, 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 मूळ गोष्ट असं आहे की त्याच्या आधी ना काहीतरी डिस्कशन चालू होतं.
दाखव रे मोबाईल.
म्हणजे याचा वापर जास्त चुकीच्या कामांसाठी व्हायला लागला. मी त्याचा डिटेल अभ्यास करायचा.
हो.
कालच्या दिवशी इंस्टाग्रामवर एक पोस्ट व्हायरल झाली. त्या पोस्टला खाली कॉमेंट येत गेल्या आणि त्या कॉमेंटमध्ये पडसाळ्याच्या एका मुलाने छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊंबद्दल आक्षेपार्ह त्या ठिकाणी शब्द वापरला. आणि हे नेहमी नेहमी आपल्या तालुक्यामध्ये घडते की सोशल मीडियाच्या माध्यमातून युवकांना कोणीतरी प्रेरित करतंय आणि ते प्रेरित युवक त्या ठिकाणी समाज माध्यमांवर आपल्या हिंदू धर्मामधील जे धार्मिक आपले महापुरुष आहे त्यांच्याबद्दल, देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकत राहतात आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आता हा युवक जो आहे हा परसाळ्याचा राहणार आहे. हा लोहार, याला आई वडील नाही असं म्हणतात आणि ते अशा पद्धतीने प्रोजेक्ट केलं जातं की याला कोणी नाही आहे आणि हा मेंटली स्टेबल नाही आहे. पण तो मेंटली स्टेबल असतो तेव्हाच तो तो इंस्टाग्राम वापरू शकतो आणि इंस्टाग्राम वापरून त्या ठिकाणी एकटे तो जर हिंदू धर्मियांबद्दल अशा पोस्ट टाकू शकतो, मग दुसऱ्या धर्मियांबद्दल काय टाकू शकत नाही? मग हे त्याला मेंटल घोषित करतात, मेंटली त्याला रिटायर्डेड घोषित करतात आणि अशा पद्धतीने तिच्यामधून बचावाचा पवित्रा त्या ठिकाणी घेतात. तर ही या घटनेची योग्यरीत्या चौकशी व्हावी. ह्या युवकामागे कोणतं संघटन काम करते आणि आर्थिक मदत याला कोण करते, कुठल्या पद्धतीची मदत याला मिळते याची संपूर्ण चौकशी व्हावी, अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांतर्फे आपल्याला नम्र विनंती.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.